Matram, थाए थाए, थाए, थाए थाए। वंदे मातरम मला न्याय मिळलाच पाहिजे वंदे मातरम साहेब अन्य झालेला माझ्यावर अन्य झालेला आहे भारत माता की जय वंदे मातरम मला न्याय मिळेलाच पाहिजे भारत माता की जय वंदे मातरम मला न्याय मिळलाच पाहिजे भारत माता की जय मातरम मला न्याय मिळत पाहिजे वंदे मातरम साहेब आण माझ्यावर आण भारत वंदे मातरम मला न्याय मिळेलाच पाहिजे भारत की जय वंदे मातरम मला न्याय मिळेलाच पाहिजे भारत माताकी जय आलिपूर गावात आमच्या समाजाने माझ्या परिवाराने पंचेचाळीस वर्ष पदाची नोकरी केलेली असून अशो अशोक सुखदेव मुंडे यांनी सदर पंधरा वर्षीय सत्तेचा गैरवापर करून त्याच्या सख्या भावाला कामावरती शिपाईपथावर रुजू केलेला आहे आणि मी विषय मागणी करून करून त्यांना सांगून सांगून वैतागलेलं आहे त्या त्या विषयावर कोणी दखल घेत नाही विषय फक्त काय येतो की आकृती बंधनानुसार त्याच्या भावाला सख्ख्या भावाला त्याची नेमणूक केलेली आहे आणि त्याला मी मागणी करतो विशेष की बाबा आमची नोकरी आम्हाला देऊन टाक तो जातीवाद करून त्याला अस्पृश्यता पाळतो त्याच्यामध्ये अजिबात ते आमची कुठलीही दखल घेत नाही इथं आलो तर इथलं इथलं कुणीही ही दखल घेत नाहीत त्याच्याच बाजूनी सर्वजण बोलतात त्याच्यात बाजूनी सर्वजण सांगतात की बाबा ती नोकरी आकृती बंधनानुसार आहे पण ती तशी नसून ग्रामपंचायतीचे ठराव झालेला असून तीन महिने झाले ठरावाला त्यांना शिफारसपत्र दिली आणि त्यांच्याकडे शिफारसपत्र चार जणांचं चा बहुमत असून चौघ जणांच्या बहुमतानी ठराव मंजूर असून बिलकुल इथं मी मागणी केलेली असून कोणीसुद्धा त्याच्यामध्ये दखल देत नाही त्या ठरावावर कुणीच बोलत नाही